आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धनाथ रथोत्सव उत्साहात संपन्न. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, नाथाच्या घोड्याचे चांगभलं, चांगभलं बोला चांगभलं या जयघोषात व लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करत रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र तसेच आंध्र, कर्नाटक या राज्यातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान व कुलदैवत असणाऱ्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्ती सालकरी महेश गुरव बुरंगे यांच्या घरून वाजत गाजत रथामध्ये दुपारी तीनच्या सुमारास बसवण्यात आला. यावेळी मानाच्या सासन काठ्यांची भेट झाल्यावर श्रींच्या मूर्तीच्या रथातून मिरवणुकीस प्रारंभ झाला. रथावर बसण्याचा मान राजेमाने घराण्याचा असून श्रीमंत अजितराव राजेमाने, तेजसिंह राजेमाने, दीपसिंह राजेमाने, बाळासाहेब राजेमाने, पृथ्वीराज राजेमाने, सयाजी राजेमाने, विजयसिंह राजेमाने, गणपतराव राजेमाने, शिवराज राजेमाने, विश्वजित राजेमाने तसेच माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास आहेर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, सह पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या उपस्थितीत रथोत्सवास प्रारंभ झाला. श्रींचा विवाह सोहळा एक महिनाभर चालतो. दिवाळी पाडव्याच्या दिवशी घटस्थापनेचं व हळदी समारंभानं या विवाह सोहळ्यास प्रारंभ झालाय. त्यानंतर तुळशी विवाह दिवशी श्री सिद्धनाथांचा व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न होऊन आज सोमवार रोजी लग्नानंतरची वरात म्हणजेच रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आई जोगेश्वरीच्या हत्तीचं चांगलं. चांगलं बोला, चांगलं. हॉकर्स हॉकर्सने रथाची समोरील बाजू सांभाळायची आहे. ठिळकवाले रथाच्या चाकाच्या आजूबाजूला कोणी भाविक भक्त थांबणार नाही याची ठळकपणे नोंद येतील. खिसेकापू चोरांपासून सावधान, खिसेकापू चोरांपासून सावधान. पोलिसांनी दिलेल्या सूचनेचं पालन करा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. सिद्धनाथाच्या नावानं आई जोगेश्वरीच्या हत्तीचं.
प्रतिनिधी सचिन मंगरुळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.